नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेत शिक्षण सप्ताहाचे आयोजन. परंडा येथील जिल्हा परिषद कन्या प्रशालेत शिक्षण सप्ताहाचे दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024 या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 22 जुलै रोजी प्रशालेत अध्ययन अध्यापन साहित्य निर्मिती दिवस साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक दिनकर पवार, सहशिक्षक भाऊसाहेब सूर्यवंशी, आबासाहेब माळी, शुभांगी देशमुख यांनी अध्ययन अध्यापन साहित्याचे महत्त्व समजावून सांगितले. दिनांक 23 जुलै रोजी मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस, दिनांक 24 जुलै रोजी क्रीडा दिवस, दिनांक 25 जुलै रोजी सांस्कृतिक दिवस, दिनांक 26 जुलै रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, दिनांक 27 जुलै रोजी इको क्लब व शालेय पोषण दिवस, तसेच दिनांक 28 जुलै रोजी समुदाय सहभाग दिवस याप्रमाणे सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन मुख्याध्यापक दिनकर पवार यांनी केले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. त्यामधला आजचा जो सुरुवातीचा दिवस आहे, आजचा दिवस, यामध्ये आपल्याला अध्ययन अध्यापन दिवस म्हणून आजचा दिवस आपण साजरा करणार आहोत. इंग्रजीमध्ये आपण त्याला TLM day म्हणणार आहे. त्याचा लॉंग फॉर्म आहे टीचिंग लर्निंग मटेरियल. अर्थात हे टीचिंग लर्निंग मटेरियल हे विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनी तयार करायचं आहे. काही शैक्षणिक साहित्य जे आहे ते अतिशय सोपं सोपं जे शैक्षणिक साहित्य आहे ते तुम्ही तयार करायचं आहे. गणितामधले फॉर्म्युला असतील, इंग्रजीमधले काही समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द किंवा काही विज्ञानमधल्या आकृत्या यांचं सोपं सोपं प्रेझेंटेशन तुम्ही आजच्या दिवसभरामध्ये करायचं आहे. ड्रॉइंग शीट तुम्हाला या ठिकाणी शाळेमध्ये उपलब्ध करून दिले जातील, काही कलर्स उपलब्ध करून दिले जातील. जेवढं जमेल तेवढं आज शैक्षणिक साहित्य तुम्ही तयार करणं अपेक्षित आहे. की या शैक्षणिक साहित्यामुळे आपल्याला समजणं, शिकणं सोपं जातं, म्हणून आपण शैक्षणिक साहित्य तयार करतो. आपल्याला जे जे घटक वर्गामध्ये घेतले जातील इथून पुढे सुद्धा त्या सर्व घटकांचं आपल्याला जसं जमल तसं शैक्षणिक साहित्य तयार. सर्वांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर.